New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राष्ट्रीय सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत इचलकरंजी मोटार ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशन आणि ट्रॅफिक कार्यालय इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमानं इचलकरंजी शहरातील वाहनधारकां वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याकरिता प्रबोधन रॅली काढण्यात आली. रॅली सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव पाटील यांनी फ्लॅग फडकावून सुरू केली. रॅली जनता चौक, महात्मा गांधी पुतळा, राजवाडा चौक, मरगुबाई मंदिर, चांदणी चौक, उत्तम प्रकाश टॉकी, संभाजी चौक, शाहू महाराज पुतळा या मार्गाने येऊन छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे पावणे बारा वाजता संपन्न करण्यात आली. रॅलीत मोबाईलचा वापर करून वाहन चालवू नये, दारूचे व्यसन करून वाहन चालवू नये, मोटारसायकल धारकांनी हेल्मेटचा वापर करावा, सीट बेल्टचा वापर करावा, मोटारसायकलवर ट्रिपल सीट घेऊ नये अशी घोषवाक्य देण्यात आली. त्यानंतर शहर वाहतूक शाखेच्या कार्यालयामध्ये इचलकरंजी शहरातील मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या मालकांची मीटिंग घेऊन त्यांना आपल्याकडे लायसन काढण्यास येणाऱ्या प्रत्येक इसमास वाहतुकीच्या नियमांचे प्रशिक्षण अवगत करून आपल्या कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक इसमास वाहतुकीच्या नियमांबाबत संबोधित करावे अशा सूचना करण्यात आल्या.